दादा घोडेस्वार व राम घोडेस्वार यांनी शालेय साहित्याचं वाटप करून वाढदिवस साजरा केला. गावची शाळा म्हणजे सार्थ अभिमान. जामखेड साकत दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी या ज्या शाळेत शिकलो त्या शाळेचे काहीतरी देणे असावे या हेतूने श्री रामभाऊ घोडेस्वार आणि दादा घोडेस्वार यांच्या सहकार्यातून शाळेस बेंच देण्यात आले आहे. आरोग्य जनसेवक दादा घोडेस्वार व राम घोडेस्वार यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला बेंच तसेच श्री साकेश्वर विद्यालयाला बाकडे भेट देऊन वाढदिवस साजरा केलाय. दादा घोडेस्वार व राम घोडेस्वार यांनी वाढदिवसावरील अनावश्यक खर्च टाळून शाळेसाठी बेंच भेट देऊन आगळ्या वेगळ्या साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा केलाय. दरवर्षी वाढदिवसानिमित्त गावामध्ये स्मशानभूमीमध्ये तसेच श्री साकेश्वर विद्यालय व जिल्हा परिषद शाळेमध्ये झाडे लावून तसेच विद्यार्थ्यांना वस्तूंचं वाटप करून आपला वाढदिवस साजरा करत असतात. अशा उपक्रमामुळे शाळेला याचा निश्चितचपणे फायदा होणार आहे. यावेळी या दोघांचाही शाळेच्या वतीने सन्मान करण्यात आला. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदरच्या उपक्रमाबद्दल जिल्हा परिषद शाळा साकत मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी कौतुक करून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य तसेच सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले आणि वाढदिवस साजरा करण्यात आला. पत्रकार बाळासाहेब वराट यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण ही काळजी नसून काळाची गरज असल्याचं सांगितलंय. यावेळी अरुण वराट सर, रोहित घोडेस्वार सर, मिलन घोडेस्वार, योगेश घोडेस्वार, विकी घोडेस्वार, कांबळे सर, सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होता. शेवटी शाळेच्या वतीने आभार व्यक्त करून कार्यक्रम संपन्न करण्यात आलाय. जामखेड प्रतिनिधी बापूसाहेब घोडेस्वार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.